खूप चमत्कारिक उपाय, चोवीस तासाच्या आत दिसून येतो परिणाम. सतत येणाऱ्या संकटापासून दूर होण्यासाठी चमत्कारिक टोटका किंवा उपाय. आपण चांगले यश मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. काही वेळा हे प्रयत्न करूनही यश मिळत नाही. जरी यश मिळाले तरी वेगवेगळी संकटे समोर येऊन थांबतात. मनासारख्या गोष्टी घडत नाहीत. जरी घडल्या तरी पुन्हा संकटे येऊन थांबतातच. अनेक वेळा यश, प्रगती, आनंद मिळवण्यासाठी प्रयत्न करतो, त्यात यशसुद्धा मिळतं, पण पुन्हा संकटे निर्माण होतात. अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीमध्ये संकटे निर्माण होतात. त्यामुळे आपण खूप त्रस्त होतो, काहीही सुचत नाही. प्रत्येक कामात यश मिळावंसं वाटतं, पण संकटे येतातच. संकटातून मार्ग कसा काढायचा? संकटे माणसाला घेतात आणि त्यातून बाहेर पडण्याचे त्यासाठी प्रयत्न करतात, पण अयशस्वी ठरतात. तर यासाठी काही टोटके किंवा उपाय आहे. अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. प्रभावी उपाय पैशाची हानी, करिअरमध्ये प्रगती नसणे, आजारपण, कामातील अडथळे इत्यादी अनेक प्रकारच्या समस्यासाठी पण हा उपाय अत्यंत कारगर आहे. कारण एकदा समस्या सुटल्या की आपली सर्व कामे नित्यनेमाने पूर्ण होतात. पण संकटे सोडवायची कशी, प्रत्येकाला पडलेला प्रश्न असतो. प्रत्येकाने अनेक उपाय केलेले असतात, पण मी असा एक उपाय सांगणार आहे जो उपाय केल्यामुळे चोवीस तासाच्या आत तुम्हाला त्याचा प्रभाव जाणवेल. मी काही टोटके सांगतो, ते अत्यंत प्रभावी असतात. मागील काही व्हिडिओमध्ये मी असेच टोटके आणि उपाय सांगितलेले, ज्याचा अत्यंत चांगला प्रभाव पडलेला आहे. तर संकटापासून दूर राहण्यासाठी काय करायचे आहे? तर आपल्याला आपल्या जीवनात अनेक वेळा पुन्हा पुन्हा कोणतेही संकट येत असेल किंवा संकटे संपत नसतील तर दररोज पूर्ण भक्तिभावाने हनुमान चालीसा आणि हनुमान स्तोत्र पठण करा. त्यासोबतच हनुमानाच्या मंदिरात जाऊन त्याच्या खांद्यावरचा सिंदूर कपाळावर लावा. हे नित्यनियमाने दररोज करायचे आहे. आठवड्यातून दोन वेळा, मंगळवार किंवा शनिवारी नव्हे तर दररोज करायचे आहे. सकाळी स्नान केल्यानंतर देवघरामध्ये देवांना प्रणाम केल्यानंतर तात्काळ हनुमानाच्या मंदिरात जायचे आहे आणि तेथे श्री हनुमान चालीसा आणि हनुमान स्तोत्र याचे पठण करून हनुमानांच्या खांद्यावरचा सिंदूर कपाळाला लावायचा आहे. दररोज तुम्हाला तुमच्या संकटापासून मुक्ती मिळाल्याशिवाय राहणार नाही.